तो आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रचाराचा नारळ आपण आज पोतेवाडीमध्ये पडतोय. त्यांनी आमच्या गावात दोन कोटीच्या वर कामं झाली. सांगायला लागलं तर आठ दिवस बी पूर्ण नाही तालुक्यातली कामं. भरपूर कामं झालेले आहेत. स्वाभिमानी यात्रा ज्यावेळेस आलती त्यावेळेस मी पंधरा मिनिटांनी किती कामच वाचतो वाडीतलीच. त्यामुळं ती वगळता मी दोन तीनच कामं सांगतो. तो सभा मंडप दिलेला दादाने दिला पंधरा लाखाचा, तिकडे बी एक पंधरा लाखाचा सभा मंडप दिलाय आणि स्मशानभूमी एक दहा लाखाची दिली. कामं भरपूर दिली दादानी. आणि माझे दोन शब्द तुम्हाला सांगतो. अखंड महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज. घरोघरोची माऊली म्हणते इडा पिडा टळू दे आणि माझ्या बळीच राज येऊन दे असा शेतकरी बळीराजा शिवशाहू फुले आंबेडकर या सर्व महामानवांना प्रथम मी वंदन करतो आणि माझे दोन शब्द बोलतो. दादांनी विकास तर केलाच आहे, दादांनी भरपूर विकास केलाय आणि काळ्या दगडावली पांढरी रेष रोहित पवार एक लाख मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आपण जे फिरतोय फक्त आपल्या लीडसाठी फिरतोय. आपला विजय अगोदरच झालेला आहे. ज्यावेळेस उमेदवार निश्चित झाले त्यावेळेस विजय झालेला आहे. त्यामुळे आपल्याला फक्त लीडसाठी पळायचं आहे गावागावात तळातळात. विषय काय होतो दादा, मी काम करतोय पण राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते आहेत, नाव कोणाचा उल्लेख करीत नाही की दबाव टाकते, दम टाकते, तुला बघूच म्हणते, म्हणजे एकदम दहशत चालू आहे माझ्यावर. म्हणजे ती म्हणजे धमकीच देते बाबा, म्हणजे मला भीती वाटते ह्यांनी मारू नाही पडत
काय मत येतंय त्यांचं?
असा विषय करते ती.
धमकी काय म्हणतात नेमकं? प्रचार करू नको म्हणतात का काय?
धमकी द्या बा, डायरेक्ट स्टेटस टाकू नको नाही तर बघतोच. भाऊसाहेबांना ते मी व्हिडिओ सगळं सोडलाय. आणि कार्यकर्ते हे बाहेरचे नाहीत, बीजेपी बी नाही, राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते आणि पोतेवाडीचेच आहेत.
हा बोला.
त्यांचं म्हणणं काय येतं कशामुळे?
त्यांचं म्हणणं आता काय माहिती, त्यांना वाटतं की मी भाजपमध्ये जावा असं म्हणणं येते त्यांचं उदाहरणार्थ, असा विषय.
म्हणजे तुम्हाला भाजपमध्ये घालून त्यांना राष्ट्रवादी राहायचे का?
हा असा विषय.
<laughs> असं
आणि विषय काय,
काय तर राष्ट्रवादी सगळ्यालाच वाव आहे की त्याला काय झाले?
त्या दिवशी एक क्लिप गेली माझ्याकडून, बोललो, ती क्लिप सारीकडे दाखवते आणि सांगतात की हो याला भाजपमध्ये प्रवेश झाला. आणि पंधरा दिवस मी स्वाभिमानी मग तिकडे राहिले कामधंदा सोडून, आणि मी भाजपमध्ये कसं काय प्रवेश करेल, असा विषय.
बघा, हे बोलणं तर झालंच. सर्वांनी एकजूट होऊन दादांना आपण मतदान करणार आहोत आणि तुम्ही पण दादाच्या पाठीशी सर्वजण उभा राहा. सर्वांनी एकदा हातवर करा आणि हातवर करा सारे एकदा. आम्ही आम्ही पोतेवाडीतून दादांना नव्याण्णव टक्के मतदान घडून आणू आणि भाजपचा सुपडा साफ करू.
आम्ही पोतेवाडीतून दादांना
एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.
दुसरं कोणी बोलणार आहे का गावात?
बोला तुम्ही.
प्रकट.
नाना.